आहेत आहेत डॉक्टर बाहेरनं आमच्यासाठी मदत करत्यात, येत्यात, पण आमच्यात सगळी मजुरी करणारी आहेत, मनकटाच्या जीवावर आहे.
जे पाऊस जर कमी आला तर नाही, पण जादा पाऊस जर पडला तर पुन्हा या एकोणीसची पुनरावृत्ती होऊ शकते.
परंतु हे कुटुंब रोजगार आहे, हे काय यांच्याकडे असं साधन नाही की बाबा तिथे गेल्यानंतर पुन्हा हा कृष्णाकडचा भाग आहे, तो शेतीचा भाग आहे, तिकडे जाऊन ती नोकरी कुठे काय, काय कामधंदा करणार, अशी परिस्थिती आहे.
पोराबाळांचा हाल होतंय, पसारा नेण्याची अडचण आहे, लहान मुलं आहे ती.
मुलं बाळ आहेत, पोरं आहेत त्यांची ते लहान लहान, त्यातनी काहीतरी सोय करून द्या.
त्यांनी पुनर्वसन करून आम्हाला कुठेतरी आमची योजना सोय करावा.
योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाऊस थांबल्यामुळे पुराचा धोका कमी झाला असला तरी कोयना धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांचा धोका अजूनही कायम असल्याचं दिसतंय. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून नदीकाठच्या गावांमध्ये जाऊन तेथील पूर परिस्थितीची माहिती घेतली असता अंगावर काटा आणणारे अनुभव समोर आलेत. पाहुयात काय घडलं ते.
नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आणि आपण पाहताय Primenews. आज आपण आलेलो आहे पलूस तालुक्यातील आमनापूर या गावामध्ये. तर या ठिकाणी काल परवाच आपण पाहिलं की नदीच्या पुलापर्यंत पाणी पातळी आली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच हे पाणी नदीच्या पुलाच्या वरून जायला लागले. आत्ताची परिस्थिती अशी आहे की बऱ्यापैकी पूल पाण्यामध्येच आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून धोक्याचा इशारा पण देण्यात आलेला आहे. आपण कॅमेरामध्ये हे दृश्य पाहत असाल, या ठिकाणी बघ्यांची सुद्धा चांगल्या प्रकारे गर्दी जमलेली आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कालपासून काहीतरी पावसानं उसंत घेतली होती, थोड्या प्रमाणात पाऊस थांबलेला दिसत होता, परंतु आज अ, सकाळपासून या भागात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली दिसून येते. आमनापूरचं पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस साली या ठिकाणी महापूर आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणच्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी देखील शिरलं होतं आणि मोठ्या प्रमाणात शेतीची नासधूस सुद्धा झाली होती. दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस ची Sangli कोल्हापूर पूर परिस्थिती आपण पाहिलीच आहे, त्याची पुनरावृत्ती होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येणाऱ्या एक तारखेपर्यंत आपल्या Sangli, Satara असेल, कोल्हापूर असेल व कोयना नगरीचा काही भाग असेल यामध्ये संततधार प्रमाणे पाऊस सुरू होणार असं देखील सांगण्यात आलं. तर आपण आता पुराची परिस्थिती पाहूया व पाणी कितपत आलंय ते देखील आज आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी आपण सध्याची परिस्थिती पाहू शकतो. हा जो मार्ग आहे तो आमनापूर पलूस पासून आमनापूरचा हा पूल आमनापूर भिलवडी असा पूल मानला जातो. तर हा जो प्रमुख मार्ग जातो तो तीर्थक्षेत्र औदुंबर या ठिकाणी हा प्रमुख मार्ग जातो. औदुंबरला जाणारी जी काही आत्ताची वाहतूक आहे ती या मार्गावरून सध्या ठप्प करण्यात आली आहे. आपण पाहत असाल या ठिकाणी पाण्याचा प्रवाह देखील अतिशय वेगाने आहे आणि पाण्याच्या प्रवाहासोबतच या ठिकाणी आपण पाहत असू अनेक शेतातील जे काही शेतीमाल असेल तो सुद्धा या ठिकाणी वाहून आलेला दिसतोय. झाडे पण अक्षरशः उन्मळून पडलेली दिसतात. कालपासून नागरिकांच्या माहितीनुसार या ठिकाणचं काही प्रमाणात पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे, परंतु आज जर सतत असा पाऊस चालू राहिला तर या पावसामुळे नक्कीच पुन्हा एकदा इथे पाणी येईल असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. याचप्रमाणे या भागातील धनगाव असेल, बुर्ली असेल, ज्या ठिकाणी बऱ्यापैकी मागच्या दोन हजार एकोणीस साली मोठं नुकसान झालं होतं त्या गावात देखील अशीच पूर परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी शेतीचं आपण पाहू शकतो, या ठिकाणी शेतीमालाचं सुद्धा बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे सध्या नागरिकांना एकच चिंता आहे की पुन्हा एकदा आमनापूर पलूस भाग असेल, कोल्हापूर असेल, Sangli जिल्ह्याच्या या भागात पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस ची पुनरावृत्ती होणार का, कुठेतरी ही कृष्णामाई या आपल्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी विसावा घेणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. नमस्कार, मी वैभव कुलकर्णी. आज आपला सकाळपासून आपण पाहत आहात की पलूस भागातील आमनापूर असेल, भिलवडी असेल या परिसरात आज आपण पावसाचा आढावा, महापुराची परिस्थिती घेण्यासाठी आलो आहे. सध्या मी आहे भिलवडी येथे. तर भिलवडी येथील काही घरांमध्ये पुराचं पाणी गेल्यामुळे ते कुटुंब आज या ठिकाणी शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आली. या इथल्या नागरिकांच्या सांगण्यावरून सुमारे पंचवीसच्या आसपास कुटुंब आज या ठिकाणी आहेत. ती सर्व कुटुंब आपल्या बरोबर जोडली गेलेली आहेत. तर त्यांच्या नेमक्या पुराच्या भावना काय होत्या, पाणी आल्यानंतर त्यांची परिस्थिती नेमकी कशा पद्धतीने होती आणि सरकारनं आतापर्यंत त्यांच्यासाठी, सरकार असेल, ग्रामपंचायत असेल, यांनी काय काय मदत केली आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर पूरग्रस्त बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया. काय म्हणजे कधी पाणी आलं होतं साधारणतः?
साधारणतः पाणी येऊन आता एक तिसरा दिवस आहे.
पाणी आल्यानंतर काय परिस्थिती काय होती?
पाणी आल्यानंतर भयानक परिस्थिती की आम्ही म्हणजे रात्री पसारा सगळा हलवला लोकांचा आणून इथं श- आपल्या सेकंडरी स्कूलमध्ये शिफ्ट केला आहे.
एकंदरीत किती कुटुंब आहेत जी पूरबाधित झाली?
आता आपल्या त्या भागातली म्हणजे किमान एक पंचवीस ते तीस कुटुंब आहेत.
पंचवीस ते
पूर्वाधीच म्हणजे त्यांना पहिल्यांदा सुरुवातीला तडाखा बसतो पुराचा.
पुराचा तडाखा बसतो. दोन हजार एकोणीस आणि एकवीस साली ज्याप्रमाणे पूर परिस्थिती झाली होती तो काळ आणि आत्ताचा काळ, आत्ता आलेल्या पाण्यावरून काय सांगाल? परत अशी परिस्थिती ओढावू शकेल का?
आता ज्या आप ही जी परिस्थिती आहे ती या सगळ्या निसर्गावर अवलंबून आहे. जे पाऊस जर कमी आला तर नाही, पण ज्यादा पाऊस जर पडला तर पुन्हा या एकोणीसची पुनरावृत्ती होऊ शकते.
होऊ शकते. आता साधारण इथं कुटुंब आहेत, यातील काही नागरिकांना आपण विचारूया. आजी आहेत, काय पाणी आल्यानंतर घरात कसं आ- काय म्हणजे वेदना काय होतं तुमच्या?
पोराबाळांचं हाल होतंय, पसारा नेण्याची अडचण आहे, लहान मुलं आहे, ती व्यवस्था ही होत नाही, अचानक टायमाला ही होत आहे, निघायचं बाहेर सुचत नाही. तर आम्हाला सध्या कोड्यात असतोय. काल येऊन पतंगराव कदम येऊन गेले चौकशी करून, ईश्वीचित कदम येऊन गेले, त्यांनी चौकशी करून गेले सगळं.
विश्वजित कदम.
आणि आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला साथ दिली, मोहनदादांनी पण आम्हाला सहकार्य केलं. अ, स पाच सहा पोरं घेऊन आमचा पसारा बाहेर काढला त्यांनी, सगळी सग सगळे मिळून सहकार्य केलं आम्हाला.
पाणी घरात येतंय अशा वेळी काय वाटतं? आपला संसार म्हणजे पूर्णपणे तुमचा संसार कोलमडतोय. काय वाटतंय, पाणी येण्याच्या पूर्व सूचना तुम्हाला मिळतात का?
सगळं सगळा पसारा ताप दादानं म्हणून सगळ्यांनी काढलं. आमचं लेकरं मुलं बाळ आमच्या सगळं पाणी आणि घाण, सगळा कचरा पाणी, म्हणजे आमच्या राहायची सोयच नाही. पहिलं पाण्यातच आमच्या घर आहे, आता सध्याला आमच्या घरात पाणी आहे.
आता इथं लहान मुलं पण आहेत, शाळेची वह्या पुस्तकं दप्तर इकडे आणलीत का तुम्ही?
हो.
आणि जर तिथंच असली तर म्हणजे शाळेचं काय? आता पाणी आल्यावर तुला काय वाटतंय, शाळेत आता परत सगळं खरेदी करायला लागणार शाळेला जायला?
हो.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय पूरग्रस्तांचं नेमकं कसं भविष्य असतंय. एकतर अ, या ठिकाणी जी कुटुंब आहेत ती अत्यंत सर्वसाधारण घरातील ही कुटुंब आपल्याला दिसून येत आहेत. पाणी आल्यामुळं पूर्ण आयुष्य बेचिराख होऊन जात आहे. अजून काही या ठिकाणी गावचे विद्यमान मंडळी आहेत, त्यांना पण विचारूया. पुराचा फटका नेमका कसा बसतो?
पहिल्यांदा मौलानगरहून आमचा भाग आहे, त्या भागामध्ये पूल बुडाच्या वेळेला पाणी शिरलं जाते. तिथं एकूण एक ब्याऐंशी ऐंशी कुटुंब आहेत, तीन साडेतीनशे लोक आहेत. ते लोक अतिशय गरीब लोक आहेत आणि त्या लोकांना सध्याची आमची नेते मंडळी, ग्रामपंचायत, काल आमदार विश्वजित कदम साहेबांनी बाळासाहेबांनी भेट दिली, सगळ्यांची विचारपूस केली, त्यांच्या वैद्यकीय सेवेची विचारपूस केली, जनावरांना वैरण की वैरणीची व्यवस्था केली. आमचे ग्रामपंचायतीचे तीन सदस्य आहेत, विद्यमान सदस्य आहेत, राहुल कांबळे असतील, अहमद मुल्ला असतील, विष्णुभाई असतील, ते सलग तीन दिवस झाले इथं बसून आहेत. लोकांची सेवा ते म्हणजे सतत त्या लोकांनी त्यांच्यावर प्रेम केले, त्यामुळे ते तिथून हलत नाहीत. त्यांना दोन टाइम जेवण, दोन टाइम नाश्ता आणि सगळीकडनं तहसीलदार प्रांत यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
जर पूर परिस्थितीपासून ही कुटुंब वाचवायचे असतील तर काय उपाययोजना सरकारच्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून केल्या जातील का?
गेले पंचवीस वर्ष आम्ही ती पुनर्वसनाची मागणी करतोय. मी त्या वार्डाचे दहा दहा पंधरा वर्ष प्रतिनिधी केले, मागणी करतोय, पण त्या मागणीचा त्यांचा विचार करून ती कुठे आम्हाला पाचव्या ठिकाणी जागा देतो मी तो असा काहीतरी विषय करतात. परंतु हे कुटुंब रोजगार आहे, हे काही यांच्याकडे असं साधन नाही की बाबा तिथे गेल्यानंतर पुन्हा हा कृष्णाकडचा भाग आहे तो शेतीचा भाग आहे, तिकडे जाऊन ती नोकरी कुठे काय, काय कामधंदा करणार, अशी परिस्थिती आहे. आणि जरी आता जरी पुनर्वसन केलं तर आमचं मौलानगर, वसंतनगर, काही साठेनगर भाग आहे, काय पंचशील भाग आहे, तो जायला तयार आहे, पण ते ठिकाण सुरक्षित असावं, त्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
जेव्हा पाणी घरात आलं तेव्हा पाणी घरात यायच्या आधी तुम्ही घरं सोडली होती का पाणी आल्यानंतर घरं सोडली?
पाण्या
पाणी आल्यावर सोडतोय घरात. होय.
आल्यावर सोडताय. मग घरात लहान बाळ वगैरे असतात त्यावेळी काय करता?
मग काय करतो, बाहेर घेऊन पडतोय आम्ही ते घरात सगळं सामान.
मग काय सरकारकडनं काय मागणी आहे तुमची की काय करावं तुमच्यासाठी? दर म्हणजे दोन हजार एकोणीस साली पूल आला, एकवीस ला आला ना आता चोवीस ला आलाय, तर काय वाटतंय सरकारकडनं तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला व्यवस्था करा, राहण्या बिण्याची आम्हाला व्यवस्था करून द्या कुठं तर राहण्याची.
कुठेतरी व्यवस्था करायला पाहिजे.
मुलं बाळ आहेत, पोरं आहेत आमची ते लहान लहान, त्यातनी काहीतरी सोय करून द्या. रोजगार काय रोजगार करत्या तिथे येऊन करेल, पण आम्ही पण करू, पण आमची सोय कुठं तरी करा ना.
आता नुकसान किती झालंय तुमचं? घरातील वस्तू असतील, भांडे असतील, नुकसान किती झालंय?
होय. नुकसान की मग भरपूर होते एक एक टायमाला, दरवर्षीच असते ती, म्हणजे पाणी आले कीच होत्या जास्त.
पाणी आले की होतंय. या ठिकाणी आपण पाहतोय, मगाशी आपण पाहिलं की चारा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलाय. कसं एकंदरीत नियोजन काय असतंय, चारा वगैरे कसं नियोजन करताय तुम्ही?
जनावरांना चारा अ, बाहेरून येतोय, म्हणजे आपल्या गावातील प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्याकडून जनावरांचा चारा उपलब्ध करून दिला जातोय. आणि जेवणाची खाण्याची सोय जी आहे ते आमच्या भिलवडी गावचे सरपंच असू देत, डेप्युटी सरपंच असू देत, या सगळ्यांनी एक उत्तम प्रकारे म्हणजे सोय केलेली आहे. ते इथं ठिय्या मांडून थांबलेले आहेत की हे सगळे गरीब कुटुंबातील लोक आहेत, जवळजवळ ब्याऐंशी कुटुंब आहेत आणि सगळी पूर्णपणे अ, बाहेर इकडे आहेत, अ, स्थलांतरित झालेले आहेत. आणि यांच्या जेवणाची वगैरे सोय असू दे किंवा कोणती अडचण असू दे, हे आमची ग्रामपंचायत अगोदर चांगल्या प्रकारे अ, सहकार्य करतात. तसेच विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारे आम्हाला काल अ, सहकार्य केले आणि त्यांची भावना दोन हजार पाच असू दे, दोन हजार एकोणीस असू दे, या सगळ्यामध्ये उत्तम प्रकारचं कार्य त्यांनी करतात. ते आले की आम्हाला एक आधार असल्यासारखं वाटतं, कारण ते म्हणजे आमचं एक सदैव कायम अ, कामाची पोचपावती आम्हाला दिली जाते त्यांची.
या ठिकाणी हे जी कुटुंब आहेत, लहान मुलं आहेत, वैद्यकीय किती जणांची टीम आहे, तर डॉक्टर किती आहेत?
आहेत आहेत डॉक्टर बाहेरनं आमच्यासाठी मदत करत्यात, येत्यात, पण आमच्यात सगळी मजुरी करणारी आहेत, मनकटाच्या जीवावर आहे. आम्हाला एक अपेक्षा आहे की त्यांनी पुनर्वसन करून आम्हाला कुठेतरी आमची योजना सोय करावा प्रत्येक वेळेला.
या ठिकाणी आता आपण पाहिलं की पूर परिस्थिती आल्यानंतर ह्या भिलवडीतील जे काही पूरबाधित कुटुंब आहेत त्यांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला, लहान मुलांच्या व्यथा देखील पाहायला मिळाल्या. आता जर परत आणि मुसळधार पाऊस चालू झाला तर पुन्हा देखील ह्या लोकांचे असेच हाल होणार. त्यामुळे या लोकांची सरकारला एकच मागणी आहे की लवकरात लवकर यांचं पुनर्वसन करावं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रथमेशसह मी वैभव कुलकर्णी, भिलवडी.